आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आता फोन लाईन वरती आहेत आणि अजून एक सांगतो तुम्हाला अजून एक सांगतो हा आयोगाचा आयोग आयोगा जे ठरलं माननीय बाळासाहेब आंबेडकर अरुणजी कांबळे विश्वनाथ प्रताप सिंग आणि नॉर्थ मधले मग अनेक माणसं आहेत या सगळ्यांच्या विचारानं शांत डोक्यानं गाव बाहेरचा कारू नारू बलुता अलुता भटके मुक्त जाती जमातीला सुद्धा निर्णय प्रक्रियेमध्ये घेण्यासाठी त्र्यानव चौऱ्या कालावधीमध्ये ज्याला वॉटरशेड मुवमेंट म्हटलं गेलं आणि ज्या लोकसंख्येच्या हक्क अधिकाराचा मंडल आयोग म्हटलं गेलं तो मंडल आयोग इम्प्लिमेंट करण्यासाठी ज्यांनी महत्वाचं योगदान दिलं ते सन्माननीय बाळासाहेब आंबेडकर आता फोन लाईन वरती आहेत ते आपले दोन शब्द तुमच्या समोर बोलतील साहेब बोला प्रकाश आंबेडकर बोलतोय आणि आरक्षण टिकवणं की आपली सगळ्यांची जबाबदारी अगोदर पासून करा गरीब मराठा जो आहे त्याला समजावून सांगत होतो तुम्ही ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण मागू नका तुम्ही ओबीसीच्या कोट्यातून तु तु आरक्षण आरक्षणांमधलं भांडण सुरुवात त्या ठिकाणी होईल ओबीसीच आरक्षण हे ओबीसीला लाच पाहिजे ओबीसीच्या आरक्षणाचं ताक हे ओबीसी लाच राहिलं पाहिजे मराठा समाजाला आरक्षण पाहिजे असेल तर त्याला वेगळ्या वेगळं तुम्ही मागाल तर तुम्हाला टिकाऊ आरक्षण मिळेल अशी परिस्थिती आहे शासन जे आहे हे भांडण लावणार शासन आहे एवढं आपण असल्यानं लक्षात घ्या मागच्या दोन वेळा सुप्रीम कोर्टाने मराठा समाजाला ओबीसीतून दिलेलं आरक्षण रद्द करून टाकलं की तुम्हाला ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण देता येणार नाही दिल्यानंतर सुद्धा आताही त्यांनी आपल्याला पळवाट काढली काय पळवाट काढली तर निदांत गॅजेट साताऱ्याचं गॅजेट याला आधार करून जन्म मराठ्यांना कुटुंबी समजा आणि त्यांना असणाऱ्या सर्टिफिकेट द्या असणारी परिस्थिती आहे माझी सर्व ओबीसी बांधवांना आता विनंती आहे की हा लढा राजकीय लढा आहे एवढा आपण आता लक्षात घ्या आपण सत्तेमध्ये कुणाला बसवतो हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे सत्तेमध्ये आपल्या विचाराची माणसं बसली तर आपला तर आरक्षण बसू शकत आपल्या विचाराची माणसं बसली नाही तर आज या पद्धतीने जबरदस्ती करण्यात आलेली आहे मी जबरदस्ती याच्यासाठी म्हणतोय की सर्व मराठा समाजाला खुंडी म्हणून संबोधावं आता जो जी आर काढलेला आहे त्या संदर्भात दोन मार्च हजार एक साली औरंगाबाद खंडपीठ मुंबईतलं बेंच औरंगाबाद खंडपीठ त्याच्या जज मारला मारले आणि आदरणीय ज्या बघा या दोघांनी असणाऱ्या निर्णय दिला की सर्व सर सकट मराठ्यांना कोणती त्या ठिकाणी संबोधता येणार नाही आणि आता अधिकार हा असणारा कुठल्या सरकारला त्या ठिकाणी देण्यात आलेला नाही परंतु जबरदस्ती करून असणाऱ्या निर्णय त्या ठिकाणी दिलाय अशी परिस्थिती आहे हा जबरदस्तीने केलेल्या निर्णयाच्या विरोधात आपल्याला त्या ठिकाणी लढावं लागणारी उतरावं लागणार मोठे काढावे लागतील आंदोलन करावे लागतील तर या सगळ्यात महत्वाचं जे आहे ते म्हणजे आपण मत कोणाला देणार हा त्याच्यातला महत्वाचा भाग आहे हा खेळ खंडोबा आपण जर बघितला तर भारतीय जनता पक्ष त्याच्या आणि भारतीय जनता पक्ष काय म्हणते की इथला आपल्याला मुसलमान बदमाश झालेला आहे काय म्हणते की इथला मुसलमान बदमाश झालेला आहे आणि म्हणून सगळे हिंदू एकत्र आमच्या माध्यमात या देशाला आपण वाचवलं पाहिजे या देशामध्ये मुसलमान अगोदरही होते याच्या नंतरही

दाखवतात मुसलमानाचा राहुल गोवा आणि अधिकार उबीसाठी आहे तेव्हा येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये आपलं आरक्षण आपल्याला वाचवायचं आहे तेव्हा आपलं मत हे आरक्षणवाद्याला आता आरक्षणवादी कोण म्हटलं असताना उदिकी आहे दोखी आहे नाही मिळाला ना पण मुसलमान सुद्धा आपल्याला जावं त्याचा निरामी मराठीत जे कथेमध्ये बसलेले आहेत त्यांना आम्ही मतदान देणार नाही कोणता काढ पाठा तो मग जवळचा आहे लांबचा आहे नाही आम्ही आमच्या अधिकार आणि आमचं आरक्षण वाचवण्यासाठी आम्ही या निजामी मराठा मतदान देणार नाही ही भूमिका आपण करा त्याची काळजी घेतली पाहिजे ही जर कोणी घेतली तर आम्ही जे आता आणखी साधी प्रयत्न करू आणि बी बिसिंग एकोणीसशे नव्वद साली सप्टेंबरपासून जे ओबीसीला आरक्षण दिलं त्याला वाचवू शकतो आणि ते वाचवण्यामध्ये आपण आपलं मत आरक्षण वाद्याला द्याल ही भूमिका आपण घ्याल आणि ती अमोल कराल ही अपेक्षा लागतो आणि मी आपली अशा सगळं येतो नमस्कार